प्रश्न क्रमांक पहिला, वास्को the gamma याने खालीलपैकी कोणत्या राजाकडून व्यापारी सवलती मिळवल्या? फर्स्ट ऑप्शन जहागीर, सेकंड टिपू सुलतान, थर्ड आहे शाह आलम आणि फोर्थ आहे झामोरियन. आपलं योग्य उत्तर आहे फोर्थ ऑप्शन म्हणजे झामोरियन हे योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक दुसरा, भारत स्वातंत्र्य झाल्यावर भारतातून परत जाणारे सर्वात शेवटचे परकीय कोण? ऑप्शन फर्स्ट इंग्रज, सेकंड फ्रेंच, थर्ड आहे पोर्तुगीज आणि फोर्थ आहे डच. योग्य उत्तर आहे आपलं ऑप्शन क्रमांक 1 म्हणजेच इंग्रज हे योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक तिसरा, नुकताच कतारमध्ये पार पडलेल्या फुटबॉल विश्वचषक स्पर्धेचा विजेता कोणता देश होता? एक आहे फ्रान्स, नंबर 2 इटली, तिसरं ऑप्शन आहे अर्जेंटिना आणि 4 नंबर आहे ब्राझील. यामध्ये योग्य उत्तर आहे आपलं ऑप्शन क्रमांक 3 म्हणजेच अर्जेंटिना. आणि प्रश्न क्रमांक चौथा, भारतीय दंडसंहितेचा जनक कोण? प्रश्न ऑप्शन नंबर 1 लॉर्ड मेकॉले, नंबर 2 लॉर्ड Curzon, number 3 आहे लॉर्ड माउंटबॅटन, 4 नंबर आहे लॉर्ड आर्डवियन. आपलं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. प्रश्न क्रमांक 5, the problem of rupee हा ग्रंथ कोणी लिहिला? ऑप्शन क्रमांक 1 आहे महात्मा गांधी, सेकंड आहे पंडित जवाहरलाल नेहरू, थर्ड आहे महर्षी कर्वे आणि फोर्थ आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तर योग्य पर्याय आहे फोर्थ म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. प्रश्न क्रमांक 6, भारतीय घटनेनुसार संसदेचे वरिष्ठ सभागृह कोणते असते? ऑप्शन नंबर 1 आहे लोकसभा, सेकंड आहे राज्यसभा, थर्ड आहे विधान परिषद आणि फोर्थ आहे विधानसभा. योग्य उत्तर आहे राज्यसभा म्हणजेच ऑप्शन क्रमांक 2. प्रश्न क्रमांक 7, जिम कॉर्बेट राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? एक ऑप्शन आहे हिमाचल प्रदेश, सेकंड आहे मध्य प्रदेश, थर्ड आहे उत्तराखंड आणि फोर्थ आहे जम्मू अँड काश्मीर. तर याचं योग्य उत्तर आहे 3 म्हणजेच उत्तराखंड. प्रश्न क्रमांक 8, महाराष्ट्र राज्याचा राज्यप्राणी कोणता आहे? फर्स्ट ऑप्शन वाघ, सेकंड काळवीट आणि थर्ड आहे गवा आणि फोर्थ आहे शकरू. तर याचं योग्य पर्याय आहे आपला फोर्थ म्हणजे शकरू हे ऑप्शन बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 9, वर्धा आणि वैनगंगा नदीच्या संगमातून तयार होणारी नदी कोणती? ऑप्शन क्रमांक पहिला आहे भीमा, सेकंड आहे प्रणहिता आणि थर्ड कृष्णा आणि फोर्थ आहे तापी. तर याचं योग्य उत्तर आहे सेकंड म्हणजे प्रणहिता. प्रश्न क्रमांक 10, घोडाझरी हा निसर्गरम्य तलाव कोणत्या तालुक्यात आहे? ऑप्शन फर्स्ट ब्रह्मपुरी, सेकंड आहे सावली, थर्ड आहे नागभीड आणि फोर्थ आहे चिमूर. तर याचं योग्य उत्तर आहे थर्ड.